आरतीताई welcome, स्वागत आहे आरतीताई. हाय, कशी तब्येत आहे आरतीताई तुझी? एक नंबर लाईक thank you thank you. कशी तब्येत आहे तुझी? वाटलं का बरं? आज बरी आहे, बरी वाटलं का तुला? मग तू कुठं हॉस्पिटलमध्ये का घरी? हॉस्पिटलमध्ये आहे का घरी? सासू सासूबाईचा महिना आहे ना आज, मग ननंदबाई आले आहेत. हो का? सासूबाईचा महिना आहे. ननंदबाई कोणती ननंदबाई आले तुला? चार चार नंदा आहे. कोणत्या नंदा कोण ननंदबाई आले? मंगलताई welcome, स्वागत आहे मंगलताई. हाय ताई, अभिनंदन मंगलताई, तुला दोन नंबरचा ताज भेटला. अभिनंदन आरती ताई, एक नंबरचा ताज भेटला. घरीच आहे का? Okay okay. Rock राणी दादा, तुला पाहिलं का मला हसू काय येते काय माहिती. तू एक तर बोलत पण नाही, नुसता येतो हाय आणि बाय बस. दोन कमेंट करून तिसरी एक पण कमेंट करत नाही का? मला फक्त तोंड दाखवायला येतोय की मी आहे म्हणून. दोन नंबरची का? Okay okay. तुम्ही काय बनवलं? मी बटाट्याची भाजी, कढी. मंगलताई, ताई जय भीम जय शिवराय. मंगलताई तुला पण क्रांतिकारी कडक जय भीम जय शिवराय. कशी तब्येत मंगलताई? आरती ताई हाय मंगलताई.
गोड बोले दादा welcome, स्वागत आहे गोड बोले दादा. मीरा ताई पाय ताई माझा व्हिडिओ आहे का? नाही मला मला पाय आता व्हिडिओ वर पाय नाही म्हणलं तर तुम्हाला माझा विश्वास नाही. पण मी तुला मी काल तुझे व्हिडिओ बघितले, पण कोणत्या आयडीवर व्हिडिओ ते मला दिसत नाही. मी चेक केलं मी चेक केलं पण ते काही दिसतच नाही. सबस्क्राईब केलं ते पण दिसत नाही तुला. मी सबस्क्राईब केलं ते पण दिसत नाही. तुला कालच बोलते ना कोणत्या व्हिडिओला टाकली की मला व्हिडिओ दिसत नाही तुझं. काम एक काम कर, जी खलनायकची I D आहे ना, ही खलनायकचे भाऊ जी I D आहे त्या आयडीवर एक व्हिडिओ टाक, त्या आयडीवर एक व्हिडिओ टाक, कारण मी चेक केलं रात्री. नारायण दादा welcome, स्वागत आहे नारायण दादा. हाय, जेवण झालं का नारायण दादा? दोन नंबर लाईक केलं, सांगू नको कुणाला, मुकटाने लाईक केलं नाही सांगते बाबा, तू दोन नंबर लाईक केलं म्हणून. मंगल ताई, ताई बरी आहे, मग काळजी घ्यायची का तब्येतीची. नारायण दादा हाय. आरती ताई हाय, गोड बोले दादा. आशिष दादा welcome, स्वागत आहे आशिष दादा. हाय, जेवण झालं का आशिष दादा? नारायण दादा ताई नमस्कार, जेवण झालं का दादा? नमस्कार तुम्हाला, जेवण नाश्ता झालाय माझं, जेवण लाई संपल्यावर. गोड बोले दादा, वैभव राऊत I D आहे ताई माझी, वैभव राऊत I D आहे पण ती नाही दिसत आहे ना मला, नाही दिसत आहे. नुसती वैभव राऊत एवढीच आहे ना, फक्त एवढंच नाव आहे ना वैभव राऊत. ठीक आहे, डबल एकदा मी सर्च करते, आले तर ठीक. योगेश दादा, योगेश I love you जानू. कोण जानू तुझी बडव्या? जानू तुझ्या घरी, तुझी बहीण, इथं नाही. योगेश जानू पिल्लू म्हणायचं असेल ना घरी जाऊन बहिणीला म्हणायचं, इथं म्हणायचं नाही. इथं जर म्हणशील ना तर तुझी आई बहीण जेव्हा खरं तेवढ्या लेडीज असेल ना तेवढ्या एवढ्याच्या बाजारात नंग करेल. कमेंट करताना ना बडव्याने विचार करून कमेंट करायचं. आत्ताच लाईव्ह चालू केला, पाच मिनटं पण झाले नाहीत, लगेच आला इथं शिव्या खायला. गोड बोले दादू, गोड बोले दादा. आरती ताई नमस्कार. मंगलताई ताई मी आले माझ्या गावी. गावी आले का? कधी आले गाव गावाकडे? आरती ताई जेवण केलं. गोड बोले दादा. कावेरी ताई welcome, स्वागत आहे कावेरी ताई. हाय ताई, जेवण झालं का कावेरी ताई? नारायण दादा लाईक डन आहे ताई, thank you thank you दादा. संजय दादा हाय. गोड बोले दादा. मीरा ताई मी ह्या आय डीवर नाही टाकत ताई, पण मग त्या आय डीवर मग मला पण दिसत नाही. आरती ताई माझा ताज माझा ताज मागलं ताईने, मंगल ताईने तुझा ताज मंगल ताईने घेतला. आरती ताई हाय. कावेरी ताई, मंगलताई जेवण झालं का ताई? मंगलताई नाश्ता झालाय माझा, जेवण आहे संपल्यावर. नारायण दादा एक नंबर नंबर दादा ध्यान दान नंबर दान म्हणजे मला काय समजलं नाही.
नंबर दे असं म्हणायचं का तुला नारायण दादा? गोड बोले दा, गोड बोले दा, गोड बोले. खाली खाली माझं नाव आहे वैभव राऊत मीरा आय डीवर. ओके ठीक आहे, बघते मी, चेक करते. आरती ताई जेवण झालं का? गोड बोले तर कावेरी ताई नमस्कार, पांडुरंग दादा नमस्कार. आरती ताई तुम्ही मंगल ताई अजून मंगेश दादा हाय. मंगलताई आज सकाळी आज सकाळी आहे ताई, आज सकाळी आज आजच आली का तू? नारायण दादा हो, पण दादा मी माझा नंबर कुणालाच देत नाही. नारायण दादा इथं मी गप्पा मारायच्या तर लाईव्हवर गप्पा मारायसाठी मी फोनवर गप्पा मारत नाही मला, कारण तेवढा वेळच भेटत नाही दादा फोनवर बोलायला. मी माझा नंबर कुणाला देत नाही, कारण मी फोन सिम वापरतच नाही खरं म्हणजे. घरात फोन आहे दोन घरच्यांचे, त्यांच्यावर फोन येतात ना ठेव त्याच्यावर फोन करतात. ज्याला काय गप्पा मारायच्या तिथे लाईव्हवर गप्पा मारत, मी माझा नंबर कुणाला देत नाही. गोड बोले दादा मीरा ताई बंद बघ ताई माझा पाय आता तुला हा ताई काल माझी मजा करू वाटू राहिली. ठीक आहे, तर लाईव्ह संपली का I D search करते, नाही तर मग खलनादाला सांगाल ते स्क्रीनशॉट काढा मला पाठवायला. मग दत्ता कांबळे दादा नमस्कार काकू. दत्ता दादा इथं मी नातं लावायला बसलं नाही, कोणी काकू म्हणते कोणी मावशी म्हणते. दादा मी इथं नातं लावायला बसले नाही. आपली लाईफ बहीण भावाची आहे, इथं ताई दादा बोलायचं असेल तर खाली उतरायचा, नाहीतर मग शिशिर बसून राहा. संजय दादा ताई अमूची केस आहेत सगळे. सातारा जिल्हा सातारा शिवाजी महाराजांचा सातारा जिल्हा सातारा भारी शिवाजी महाराजांचा ताई चोपदार वेग वेग संजय गाठ परिवार राम राम मंडळी काशनभरी राधे राधे शाप. मला काहीच कमी समजले नाही संजय दादा. बाकीचे कुठे गेले आहेत? येतील येतील हळूहळू, आताच लाईव्ह चालू केली. नारदा मग आरती नमस्कार, जेवण झालं का ताई? दादा आरती ताई बोलायचं मग नमस्कार करायचा, शेवटला ताई, आधी आरती शेवटला ताई. सोपन दादा रोशनीताई पण नाही दिसत आहे. रोशनीताई रोशनीताई आता येत नाही लाईव्हला. भैरव दादा रे वा माझी लाडकी दिदी आली. हो का भैरव दादा, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. तू कुठं काय होता? जात दादा. आरती ताई नाही नारायण दादा तू केलं का जेवण? भैरव दादा आरती दिदी हाय. भैरव दादा आरती दिदी कशी आहे? आरती दिदी कशी आहे तब्येत? मंगलताई नारायण दादा ताई आरती ताई हाय. जादू दादा या निळ्या सैनिक निळा सलामी. जय भीम जय शिवराय नमो बुद्धाय. सहा नंबर लाईक. जवळच्या दा दादानी लिंक पाठवली, ओळखा असू द्या ओळखा असू द्या आता आमची. ओके ओके हा आलं ओळख आहे लक्षामध्ये. दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? सैनिक दादा जेवण झालं का तुमचं? रणजित दादा हाय.
हॅलो सिस्टर, कैसी हो? मैं ठीक हूँ दादा, पण काय नाव आहे तुझं? आरती ताई, मी बरी आहे. जाधव दादा बरं. आरती दीदी बरी, बरं वाटतंय का दीदी? राजू दादा हाय. संदीप दादा, तुमचं नाव काय? माझं नाव नाशिकची मिरा कांबळे नाव आहे माझं. मंगलताई, नारायण दादा, ताईचा नंबर घ्या. आरती ताई होय. जाधव दादा, भैरव दादा, आरती दीदी आली का घरी? राजू दादा हाय. जय भीम ताई, जय भीम. सोपन दादा, तू छान आहे दादा, thank you. बहिणीचं कौतुक केलं, पण ताई तू छान आहे असं कमेंट करा. आरती ताई हो. जाधव दादा, वि विनायक दादा, ताई जेवली का? दादा नाश्ता झाला, जेवण लाई संपल्यावर. तुमचं झालं का जेवण? चला बाकी याच्याने पटापट कमेंट करा. मंगलताई, मंगलताई, भैरव दादा जेवण झालं का? संतोष, संतोष दादा हाय. सपन दादा तुला भारी आहे. संपन दादा, ताई बोलून कमेंट करायची ती मी भारी आहे, छान आहे ते मला माहिती दादा, कारण मी मेकअप करताना रोज आरशात बघते दादा, मला सांगायची गरज नाही, मी भारीच आहे. पण दादा ताई बोलून कमेंट कर. ताई जेवलीस का? विनायक दादा नाश्ता झाला माझा, जेवण लाई संपल्यावर. भैरव दादा, मंगल दिदी हाय. नारायण दादा, आरती ताई जेवण बाकी आहे. भैरव दादा, मंगल दिदी जेवण केलं का? आरती ताई हो काय. नारायण दादा, मंगल दिदी तुझी तब्येत कशी आहे? विनायक दादा, दी दिदी जेवली का? दादा नाश्ता झाला माझं, जेवण लाई संपल्यावर. मंगलताई, भैरव दादा बर बरी आहे बा मी. भैरव दादा, आरती दिदी तू किती दिवस बोलली नाही ग लग्न झाल्यावर? अरे आरती ताईची तब्येत बरी नव्हती म्हणून आरती ताई लाईव्हवर येत नव्हती. आता आरती ताईला बरं वाटलं, ये दवाखान्यात ती समजून घे. जा दादा हाय ताई. हां. सुसंगीत भजनी मंडळ सातारा, हॅलो गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा, झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुळशीराम दादा हाय ना. नंदिनी ताई हाय. नंदिनी, तू नंदिनी का ताई? स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. नेताजी दादा, नेताजी जे वाक्य बोललं ना भडव्या, हेच वाक्य घरी जाऊन बहिणीला बोल. बहीण पटकन तुझ्यासाठी साडी सोडल, परकर काढा, ब्लाऊज काढेल, जवळ तो आज लक्के झोपायला येईल. नेताजी आई घाल्या, तुला लई चूत येत असेल तर आईची गाठ ठेसायला जाय, बहिणीची गाठ ठेसायला जाय. भडव्या, स्पष्ट मराठीत बोलते मी. तुला लय चूत आहे ना तुझ्या त्या ठिकाणी, तर घरी जाय, आई मोकळीच असेल किंवा बहीण मोकळी असेल ना तर बहिणीला रात्रंदिवस कर, काही प्रॉब्लेम नाही, तुला कोणी टोकणार पण नाही भडव्या. कारण तुमच्यासारखे नीच माणसं, मी तर सांगते ही बहीण भावाची लाईव्ह व्यवस्थित कमेंट करा, पण तुम्ही बहीण भावाच्या ना शब्दाला अपमान करतात ते ना, तर तुला पण लयच होते तर खरंच बहीण जाय. आता आली असेल दिवाळीला तर गेल्या, आली असेल ते रा कर, नसेल आली तर बहिणीच्या घरी जाय, तिच्या नवऱ्याला म्हणा तू बाहेर जाय, तर बायकोजवळ झोपायचंय मला, जाय भडव्या. नितेश घरी जा आता बहिणीजवळ आणि बहिणीजवळ झोप.
दुसऱ्यांच्या बहिणीजवळ झोपायच्यापेक्षा ना स्वतःच्या बहिणीजवळ झोप. बघू तू खरंच का बापाच्या पोटचा असं तर झोपून दाखव. आणि दहा बापा बारा बापाचा असं तर झोपणार नाही, मग आईजवळ झोप. हो आरती ताई कोणासोबत जात दादा? विक्रांत दादा ताई राम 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 दादा. कृष्ण दादा. किसन तू माझे केलेल्या कमेंट वाचायला तुला लाज वाटते का? बडव्या मला लाज वाटत नाही, पण तुझ्या आई ना चांगलीच निजवायची कमेंट आहे ना, चांगलंच करायच्या. माझी लाज काढणार भडव्या, मी का तुझ्या घरी खायला येते का? तू कशाला इथं ता- उत- तुझ्या आई उतानी घेऊन आला पडायला घेऊन आलास ते सांग. नाही तुझी कमेंट वाचणार किसन भडव्या, तुझी कमेंट वाचणारच नाही. तू कशाला इथं आला उताने पडायला सांग तुझ्या आईला घेऊन. तुझी आई ना तुझ्या बापा खालीच उताने पाड, माझ्या लाईवर येऊ नको भडवे. तुझी लायकी पण नाही माझ्या लाईवर यायची, तुझी कमेंट पण वाचणार नाही. जाय नाही तर तुझ्या आई बहिणी ना येवल्याच्या बाजारात निजव. माझी लाज काढतो भडव्या. तुला कोणी इथं बोलावलं? तुला फोन केला का ये म्हणून तुझ्या आईला इथं घेऊन उतानी पाडायला? एक कुत्रं भुकलं का दुसरं भुकायला सुरुवात केली. आता हा आला भडव्या. तुझी आई बहीण तिकडं जानू पिल्लू, इथं नाही. तुम्हाला ना ही सगळ्यांना सांगतात ही बहीण भावाची लाईव्ह इथं चांगला कमेंट करा. भडव्यानं तुम्हाला लय चूत येत असेल तर तुमच्या घरी आया बहिणी आहे ना, त्यांच्या तांगड्या उचला ना. दुसऱ्यांच्या बहिणीला कशाला त्रास देता भडव्यांनो? तुम्हाला ऊत येतोय ना तर तुमचा ऊत आहे ना आया बहिणीजवळ जिरवायचा, दुसऱ्यांच्या बहिणीला त्रास द्यायचा नाही. निरंजन दादा welcome, स्वागत आहे निरंजन दादा. आठ नंबर लाईक डन ताई. जय भीम जय संविधान नमो बुद्ध. दादा तुम्हाला पण क्रांतिकारी कडक जय भीम जय शिवराय. जेवण झालं का दादा? नमस्कार ताई. नमस्कार विक्रांत दादा. श्री जाधव दादा हाय. भाऊसाहेब दादा नाशिकमध्ये कुठे राहता? दादा नाशिकमध्ये मी घरात राहते दादा. मी खरा ॲड्रेस कोणाला सांगत नाही दादा. आणि खरा ॲड्रेस कशाला पाहिजे तुम्हाला? खरा ॲड्रेस खरा ॲड्रेस सांगून तुम्ही का माझ्या घरी येणार आहे मला भेटायला? कशाला पाहिजे तुम्हाला? इथं लाईव्ह आता गप्पा मारायला तेवढंच बस झालं. मी विचारते का तुम्हाला? मी फक्त तुमचं गावाचं नाही विचारते. तुम्ही कुठं राहतात, घरात राहता का मळ्यात राहता का शेतात राहते विचारते का नाही विचारते ना? भैरव दादा आरती दिदी तू पण तब्येतीची काळजी घे. निरंजन दादा नाश्ता केला का ताई? हो दादा केला नाश्ता मी. राम राम ताई. आरती ताई हो जा दादा. सोपन दादा लाईक केलं ताई, लाईक केलं ताई, नंतर बोलतो ताई. ओके ठीक आहे दादा.
लाईव्ह जर चांगलं चालू असलं काय घाले येतच येतं इथं निजवायला. तुम्हाला लय होते ना घरी, प्रत्येकाच्या घरी आया बहिणी आहेत. दुसऱ्यांच्या बहिणीला त्रास देण्यापेक्षा ना स्वतःच्या आई बहिणीकडे जा, ते तुम्हाला कधीच नाही म्हणणार नाही. पण माझ्या नादी अजिबात लागायचं नाही. तुमच्या गांडीत दम आहे ना तर समोर या. सॉरी बरं का, कायच्या कमेंट वाचले नसेल तर सॉरी. सैनिक दादा, नेताजी तू जीव माय, नेताजी तू जीव माय बहीण माझ्याकडे आणून घाल. त्याची बहीण सगळं युट्यूब खाली उतानी पडणार आहे. आरती ताई घरी आहे. जाधव भैरव दादा नाशिकमध्ये कुठे राहतात? दादा नाशिकमध्ये घरात राहते मी. बाळासाहेब दादा जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. दादा तुला पण क्रांतिकारी कडक जय भीम जय शिवराय नमो बुद्धाय. अनिल दादा, अनिल तुझ्या बहिणीचा काय रेट आहे सांग भडव्या. अनिल शर्मा तुझ्या एका बहीण तुझ्या त्या बहिणीचा एका तासाचा किती रेट आहे? मी तेवढं देते. फक्त एक रात्रीसाठी माझ्या नवऱ्याला पाठव, तुला आणि तुझ्या बहिणीला मालामाल करून टाकेल. आणि तुझ्या बहिणीला आहे ना डायरेक्ट माझ्या नवऱ्याला सांग, हिच्या याच्या बहिणीला डायरेक्ट गाभणच करून ठेव आणि ते पोरगं तुला सांभाळायला देते. जाय घरी जाऊन बहिणीला विचार काय रेट असेल तुझ्या बहिणीचा. शंभर रुपये रेट असेल तर मी माझ्या नवऱ्याला तुला पाचशे रुपये द्यायला सांगेल तुझ्या बहिणीला, आणि तुझी दलाली पण पाचशे रुपये. अनिल शर्मा घरी जाय आणि बहिणीला विचार. मीरा बहिणीला सांग मीराचा का मीरा ना मीराचा नवरा येऊ राहिलाय, साडी सोडून बस बिछाना. शशी आता जय भीम नमो बुद्धाय. कशा आहात कशा आहात तुम्ही? जेवण झालं का? मी अगदी मजेत आहे आणि जेवण नाही झालं माझं, जेवण बाकी. आरती दिदी हो आज बरे वाटते असेल तर किती दिवस झाले दवाखान्यात होते. दिनेश दादा कसे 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 किती नीच लोक आहे बाबा महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या आई बहिणीजवळ झोपणारे माणसे भडव्यांनो. हसू येते अशा नीच लोकांना पाहून मला हसायला येतं भडव्यांनो. तुमच्यासारखे नीच लोक अजिबात कुठं नाही. मंगलताई आला आला आमदार आला बाई ताई आमदार ते आमदार आमदारला पाहून मला हसायला येते आमदार. मंगलताई आमदारचा विषय लयच वेगळा आहे, मला अजून आमदारचा विषय अजून कळाला नाही. तुला कळतोय का मंगलताई? आमदार आमदार दवाखान्यात कंटाळा आला असेल ना. नाश्ता झाला का ताई? शशीदादा नाश्ता झालाय माझा. लाडक्या भाऊ शशीदादा लाडक्या भावा नाश्ता झालाय. <laughs> गोविंद दादा हा साध्या मनाची माऊली.
सोपन दादा, वाईट बोलू नका सोपान. वाईट बोलू नका सोपान. जर लोक समोरचे कसे बोलतात त्याचे विचार कर. समोरचं ज्या पद्धतीने.